राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता दोन दिवस झालं थोडा पाऊस उघडतोय, मग त्याच्यामुळं आता आमचं काम चालू आहे भुईमुग चाळायचा, म्हणजे कुदळीनं खाणायचा, काही कुडवण्यानं खाणायचा, म्हणजे त्याच्यातला गबाळा आता थोडासा बारीक बारीक आहे ना, मग थोडासा खणून दिला का मग ते थोडा कमी प्रमाणात होत आहे. तर चला आता आम्ही आलो इकडं आज भुईमुग चाळायला.
चला दोस्तांनो, आता मी खणतोय भुईमुग. आता भुईमुग खणायचा म्हणजे असा का भुईमुगाचे जे झाड आहेत ना त्याच्या साईडना फटीमधून असा कुदळीना खणून घ्यायचा, म्हणजे काय गावात बारीक बारीक उतरल्या त्या गाडून जात आहे आणि काही उलटा होत आहे. आणि वातावरण आहे ना अजून थोडा ढगाळाच आहे, पाठीमागं तेवढा खणला त्या पा. आता मित्रांनो आम्ही गण दोन माणसं आहे ती, पण मग पोर आहे मागं आदित्य बारीक, मग त्याच्यामुळं मग गटकीत आदित्यची आई घेते त्याला, तर गटकीत मी घेतोय. पण तो आताच झोपातून उठला होता ना, मग आता सध्या तिच्या काही मग तो मग मी खणतोय भुईमुग. आणि आता मी घेतलाय आदित्यला, मग आदित्यची आई आता खणते तिकडं. मग कसं आहे मित्रांनो, मी फक्त तीन वाजेपर्यंत राहतोय, मग नंतर शेळ्या सोडायला लागत आहेत. चला आता थोडासा राहिला चाळायचा, म्हणजे खणायचा मित्रांनो, चाळायचा हा आमचा गावठी शब्द आहे. आणि तिकडं पुढे आहे ना, तिकडं काही पडीत ठेवलं आहे आपण, तिकडं आपल्याला मिरच्या लावायच्या त्या टोकाला पहा तिकडं लाल दिसत आहे. आणि ह्या पहा इकडं पुढं या भुईमुगाच्या या साईडला इकडं ह्या जागा ठेवल्या ना आपण, मग इकडं आपण मिरच्या लावतोय आपल्या गावठी मिरच्या पावसाळी. आणि ह्या आमची वस्ती मित्रांनो पहा खाली म्हणजे झाप आमचा. आणि वर मग काय पेरूची झाडं आहे ती, काही केळीची आहे ती, या पहा या केळीची झाडं आता पार म्हणजे वाळून गेल्या ती. उन्हाळ्यामध्ये पियाच्या पाण्याची टंचाई राहायची, मग त्याच्यामुळं तिला पाणीच नाही भेटलं मित्रांनो. सीताफळाची झाडं आहेत काही, इकडं आपण मिरच्या लावणार आहे ती. आणि ह्या पाच वाजता विशेष म्हणजे असा का एकदा का पावसाळा सुरू झाला का आमच्या अंगणातून खळ्यातून पक्का पाझर फुटत होती. आता हा खळा आमच्या लवा मागच आहे जापाच्या पा, आणि त्याच्यातून असं पक्का पाझर फुटत होतं, पक्का पाणी साचत आहे पा. मग या जर चांगला असा उपसून टाकला ना तर मग पिया तर नाही होत मित्रांनो, पियत नाही आपण, या पियाला आपण जरी असाच पितोय, पण मग आंघोळीली भांडी कसं होत आहे, चांगला पाणी राहत आहे मित्रांनो या. फक्त टायमा टायमाला खराब होत आहे ना माती शेवाळ, मग त्या उपसून टाकायचा. या पा इथे पाझर आहे मुरमातून येत आहे पाणी इथं फिल्टर होऊन एकदम.
आणि हा काळा आमचा दोन माणसाचा समायिक आहे ह्या वस्तीवाल्याचा ना आमचा. आता ह्या पा गौऱ्यांचा कलवाड त्या म्या मागे आपल्याला दाखवला होता. आता कलवाड म्हणजे ना मित्रांनो अशा गौऱ्या रचून आणि शेणानं थांबून घेतात ह्या पा, आणि त्याच्यावर असा कागद टाकून द्यायचा, पर आखा पावसाभर भिजतच नाही त्या.
तर चला दोस्तांनो, आता दुपारची कामाची ड्युटी आपली संपली. आता आलोय रानामध्ये शेळ्यांक.
आणि मग शेळ्या इकडे खाली आणल्यात आपण जुऱ्याला. जुरा म्हणजे ह्या दरीचाच भाग आहे मित्रांनो, याच्यात वावरात पा खाली या जुऱ्यात, त्या साईड नाही पका जंगल आहे. आणि हा एकदम कड्या कपरीचा भाग आहे या साईडना आपण उभा राहिलो तिकडं. आणि शेळ्या खाली सरतात त्या पा, त्या पार अशा कड्याला गेल्यात खाली. आणि खाली वावराने पा किती पाणी साचलाय, एकदम म्हणजे जुरा चालायतो मित्रांनो. आणि त्या साईडना फॉरेस्ट आहे, एकदम जंगल आहे मित्रांनो. त्या पा माणूस जर गेला ना अक्षरशः दिसतच नाही, पक्का जंगल आहे दाट. आणि या साईडला थोडासा आहे माळ, इकडं थोडा मैदान आहे. आणि ह्याच्या कापाडी म्हणतो आम्ही या असा खोलघाट भागाला, ह्या पा या शेळ्या सरतात ना, याला आमच्या गावात भागात कापाडी शब्द आहे, म्हणजे धस तिला जम चराय होत आहे. कारण नाही ना मित्रांनो, तिथं जनावर शिरत नाही कोणताच. ह्या पा एवढा लांबाला गप्पा गप शेळ्यांच्या तोंडात येत आहे. आणि मग एक दोन तासामध्ये शेळ्या एकदम पोट भरतात शेळ्यांचा आहे. काही खालून आहे ती शेळ्या, काही वरून आहे ती. आणि जुरं पा एकदम असं कसं खळाखळ चालत जुरं खाली. हा जुरा पार नदीला म्हणजे तिकडं धरण दाखवला होता ना म्या निळवंडा, तिकडं गेला विडायला. ह्या शेळ्या एका मित्राच्या ती बोकड पा केवढा मोठे, त्यानं माझ्या शेळ्या पहिल्या तीन तो बोकड इकडं आल्या माझ्या शेळ्या खातो पा. त्यांच्या काय बऱ्याच शेळ्या ती. आणि दोस्तानो आता पा समोर मोर लांडोऱ्या, हे पा पाठीमागचा हा मोर आहे, पण त्याला पिसवाराच फुलला फुटला नाही अजून. ह्या पक्यात आमच्या कळपच्या कळप, ते आता पा कळपच्या कळप असा लाईनवार वर गेला तिकडं फिरायला. आता शिकारच्या शोधात जंगलचा पाखरू येते मित्रांनो. आणि हे पा आता इकडे काही खाली लांडोरी. तर चला मित्रांनो आता आपण आलोय घराकडं. आता शेळ्या आपल्या गेल्या पडाईमध्ये, आता टाकू बांधून आपल्याला थोडा खाली जुऱ्याला जायचे पुन्हा. आणि मित्रांनो ह्या पा खत आहे, ह्या खत घेऊन आपल्याला जुऱ्याला आपला रोप आहे त्याला मारायला जायचे. ते थोडा पिवळा पडलाय ना, चला आता खाली जाऊ.
आणि इकडं खाली जायचे मित्रांनो आपल्याला या जुऱ्याला, ज्या मगा जंगल दाखवलं ना त्याच जुऱ्याला इकडं खाली पक्का दाट जंगल आहे, इकडं खाली बाजरा केलं ते आपण. आणि तिकडंच रोप आहे आपला भात आपण ह्या जुऱ्यामध्ये लावतोय ना. आणि ह्या पा वाटाणा किती असं पाण्याचं पाजरच्या पाजर येते पक्का पाणी मित्रांनो. कोणाने या पावसाळ्यात आमच्या रानात आहे ना कुठेही पाणी भेटणार तुम्हाला. ह्या पा पाणी एवढा एवढा खेकडीचा धाव जरी असला ना त्याच्यातूनही पाजर फुटणार. एवढी आमची जमीन म्हणजे उतुळे लय गपक्यानपणा फुटत होई. चला आता जाऊ रोपाक. आता या बांधाच्या खाली इकडं खाली रोपाजवळ आपण पोचलो. या पा खाली रोप आहे आपला, काही थोडा थोडा पिवळा दिसताय. मग त्याच्यामुळं खत मारायच लागेल मित्रांनो. ह्या काही पाताळे मग आपण इरियान सुपला आणलाय मारायला त्याला थोडासा. आणि वावरा पा किती एकदम ओसांडून वाहतात, एकदम सांडीव असा खळखळून पाणी झाला या पा. आता हे काय आटणार नाही मित्रांनो, या पाणी आता कवर राहील, पण तरी हा जुरा आमचा आहे ना एवढा काही म्हणजे जित नाही, तो आटून जातो तेव्हाच. आणि दोस्तांनो चला आता घेऊ खत मारून. संध्याकाळचा टाईम आहे, लवकरच खत मारून जायला लागेल घराकवर. इकडे जुऱ्याला फक्त मच्छरही राहते ती, पाताळ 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 टाकू. रोप बराच मोठा आहे आपला, पिशी एक पेरले आपण, एक पिशीचा रोप आहे या. आता गावठी करते नाही मित्रांनो कोणी, सगळी पिशीचीच आणते ती. आणि कसं आहे मित्रांनो त्या खत हे त्या मारू नये, पण मग आता विलाज नाही त्याला, आता या वातावरण नाही चांगलं नाही, मग ह्या रोपा एकदम अशी पिवळी होऊन जाते ती, खत नाही मारलं ती. आणि मग त्या पिवळी झाली का त्या वाढतीच नाही, लावायला पटकन येतीच नाही ती, नाही तर त्या तिडच अशी त्या रोपा मरून जाते ती. त्याच्यामुळं मग खत मारला का वाढही होते आणि असा त्याला म्हणजे चांगला हिरवागार होत आहे. त्याच्यामुळं आता या खत मारायला लागत आहे मित्रांनो. काय करणार शेवटी थोडा का होईना पार इकडून कडा मेराने आपण या मारून घेऊ आता. आणि ह्या जुऱ्याला खेकडा म्हणजे बेरकड खेकडी जात राहते ती मोकार ह्या रोपा खात्यात ती. आणि मित्रांनो आता कसे या खेड्यातही केमिकल शेती झाली, म्हणजे खता औषधा फवारणी याच्याशिवाय जमतच नाही. किडीचा प्रादुर्भाव होतोय वातावरणामुळं, खराब वातावरणामुळं.
चला आता खत मारून झालं, थोडासाच उरलाय, पूर्ण मारला इकून आपण, एवढा एवढा उरलाय पा. जाऊ वरच्या रोपाला टाकून देऊ, वर आहे एक रोप ना. चला आता जाऊ वर आपण. आणि मित्रांनो वर जायचे आपल्याला, पण ह्याच जंगल थोडा मी आपल्याला दाखवतोय पा, पक्का दाट जंगल आहे. आता आपण चालू ह्या थोड्याशा जंगलात, अर्ध्या रस्त्याला जाऊ, जास्त लांब नाही जायचा. ह्या पक्का मोठा जंगल आहे, हे पा किती दाट झाड आहेत. आणि या जंगलाच्याच कडाना आपली शेती आहे, मोकार दाट झाड आहेत मित्रांनो.
तर दोस्तांनो आता आपला खत मारून झालाय, मग आपण आलो या जंगलामध्ये आता इकडं. चला मला आपल्या मित्राला थोडासा जंगल दाखवा. पण मग आता संध्याकाळचा टाईम असल्यामुळं आपण जास्त काही लांब जाणार नाही, आपण फक्त इथपर्यंतच आलोय. एखाद दिवशी ना मी पूर्ण आतमध्ये जंगलामध्ये शिरून दाखवलं आपल्याला. तर चला मित्रांनो आता थोडासा खत उरलाय ना, तो आपल्याला वरच्या रोपाला मारायचे, संध्याकाळचा टाईम आहे आणि तो वाटतच रोप आहे त्या, मग तो खत मारून आणि आपण जाऊ घराकडे निघत निघत आत.
चला आता थोडा हात खराब झाला होतं, खत मारलाय ना, मग इकडं असा पाणी वाहत आहे जुऱ्याना पा, मग स्वच्छ पाणी मस्त हात तोंड धुवून घेऊ, हातही स्वच्छ धुवून घेऊ. पॅन थोडी वर करू आपण. चला स्वच्छ मस्तपैकी हात आहेत ना मित्रांनो, चांगलं मात्यानं धुवून घ्यायचं. औषध आहे असं काय मारलं ना मग या आता खत म्हणजे काय एवढा काय जाल औषध नाही मित्रांनो, पण शेवटी केमिकलच आहे ना. मस्त स्वच्छ पाणी या जुऱ्याना, आणि हाच जुरा खाली आमच्या वावरांक मिळायला जातोय. ह्या टायमाला कुठेही मोकार पाणी राहत आहे. चला आता पाय धुवून घेऊ, हात आणि तोंड धुवलाय, पक्का गार पाणी लागत आहे मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे ना. चला आता हळूहळू जाऊ घराकडे निघून मित्रांनो.
तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.